आपला जेवण वगैरे झालेला असा आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही ती पिशवी असा ज्याच्यात आम्ही काय वाटतलो होता असा, कारण गेल्या वर्षी काय होक नव्हतं, जसं की व्हिडिओमध्ये मी बोलले, तर यंदा असताना आमच्याकडे
भरलेला.
कसे काय मंडळी, welcome back to our new blog. मंडळी, आजचो ब्लॉग खूप रात्री उशिरा चालू झालेला, म्हणजे जेवणाच्या टायमिंगवरती. आता टायमिंग झालेलो करेक्ट 9:30 वाजलेले असत आणि सगळं जेवणाचो सेटअप ह्या साईडीक लागलेलो असा. असो डायरेक्ट कुकर आता काही <laughs> धडे कढी ताकाची आणि बटाट्याची भाजी. म्हणजे आज काय असा तुमका माहिती असताला. आज काय हा?
संकष्टी.
आज संकष्टी असा. काय मी सारखं आई आई करीत राहते. काय गे?
हा?
काय मी सारखं आई आई करीत राहते.
<laughs>
आई आई म्हणा नाही तर काय म्हणा.
सवय झाली.
सवय झालेली असा. तर तुम्ही सुद्धा जर आई आई करीत नसाल तर आई आई करा, मजा येता, खरं सांगतोय. टाइम घालवा घरातल्या बरोबर, एवढाच सांगूचा होता. इथं बोलत असते आणि आमचं घर पण लहान असं, त्याच्यामुळे सगळी माणसं एकामेका सारखी दिसतच राहतात.
थंयच राहतो आम्ही, म्हणजे सगळी हैसर.
लहान घरात ह्यो फायदो असा.
हा. वळे वळे सगळी जण. आणि आम्ही आधी 5 जणांशिवाय बाहेर काही जाणं होत नाही. अशी जा काय आमचा असं तर टाइमपास आमच्या 5 जणांचा.
बडबडाचं असलं तरी 5 माणसांकात बडबड.
बडबडाचा असला तरी 5 माणसात आणि बरा बोलायचा असला तरी 5 माणसातच.
काय आणलं ना?
आणि रविवारी हळदी कुंकू हा.
येस, हळदी कुंकासाठी किती कमेंट होते, तुम्ही घालतालाच काय नाही सांगलं त्या दिवशीच्या व्हिडिओत, घालतलो तरी घालतालाच काय नाही, घालतालाच काय नाही.
रविवारी पण काय?
तर असा. आणि सध्या तुम्ही सुद्धा बाहेर जर फिरत असला तर रोडवरती बायका तुमका दिसत असतली सगळीकडे. आमच्याकडे कोकणात सगळीकडे असतो असंच चालू नाही.
आमच्या घरातलं आता हे जातले खेळा.
आम्ही खेळाक जातलो, त्याच्यामुळे काय वाटतलो काय नाही तुमका आजच्याच व्हिडिओमध्ये दिसताला.
आणि मी कितक्या काय काय आणलंय, अजून आणलंय.
आज आणलं, दाबून आणलं वाटतं.
काय आवाज?
बाबू.
काल, आज, परत परत दिवशी 3 दिवस आणले.
भरला सगळा सामान.
एक पिशी भरली आहे.
ऑप्शन काढूया म्हणजे आज कोणा वय असलं तर येऊन घेऊन जा.
आणि अजून काय, आमच्याकडे रविवारी यावा, रविवारी हळदी कुंकू आहे.
रविवारी एवढाच आमंत्रण आहे मी सगळ्यांना, तर योग सांग.
ताच रविवारी सगळ्यांनी 3 वाजता, 3 वाजल्यापासून हळदी कुंकू सुरू, रात्री 10 वाजता केव्हाही यावा.
बघणारे सगळे टीव्हीवर बघताय, मोबाईलवर बघताय, सगळ्यांका आमंत्रण असाय.
हा, सगळ्यांनी यावा.
ठिकाण खायला पण असं नाही, मुळदे पिंपळवाडी.
मला कमी पडले तर इलेली असत, तशी आणली आहेत.
तर बघूया तुमका दाखवतो. पहिला काय करूया माहिती, दिव्याचा उपास सोडूया. दिव्याचा उपास आणि दिव्या काढता कुडकुडे.
थंडी लागतात.
दिव्याला सर्दी झाली आहे.
पप्पा बोलताना काय समजणार नाही.
तुमका गंमत दाखवते. पप्पा इले काय, पप्पांचा व्हॉइस चेंज झाला.
पूर्ण आवाज बदलला, काय बोलता कळणार नाही.
व्हॉइस चेंजर लायलो जा.
स्पीकर या झालो हा.
परत.
स्पीकरच्या बाहेर सुटले.
चलो.
वेल्डिंग सुटला.
मला कसं गावणार?
फोनवर बोलल्यानंतर पप्पा काय बोलता आमका कळणार आणि आम्ही कितकी आरडान मेलो तरी पप्पा ऐका घेणार नाही वाटतं. ऐका काय
पप्पा हा धुवचे असाय ते काय बुतूट टाका बाहेर जातलो.
खरंच माहिती का खोली
थोडा जातलो रस्त्यावरती.
बारको बारको बाप्पा.
ऐकणार नाही तो अजिबात.
महाराज बाहेरच.
ऐकणार नाही.
महाराज बाहेरच महाराज.
कधी झोप येता आणि कधी काय पत्तोच नाही.
चला आतमध्ये.
ऐकणार नाही अजिबात. भात कमी करू काय असं? भात
भात परे काय सांगतोय. आजचं मेन्यू पापड, बटाट्याची भाजी, ताकाची कढी, सलाड आणि डाळ. माका वरचीच डाळ.
श्रीखंड पण आहे.
हो.
हा श्रीखंड पण. अरे वा.
दिव्याचा उपास असलो काय ता बरोबर आणतं, पण आमचो कोणचो उपास असा
का श्रीखंड
तुम्ही काय उपास धरणार नाही.
कधी उपास धरलाय?
हो, उपास तरी धरताय तुम्ही.
लोणचा पण आहे. कोणा व्हाय तुका लोणचं व्हाय गोड?
गोडा.
नको, गोड नको.
झाला.
श्रीखंड
झाला काय हेका पाहिजे डाऊल होय.
माका तर वाटतं तर वाटी येतच ती माका भाजी आई.
पापडाचा ना चमचो चमचो दे.
आई माका भाजी वाटी येतच ती.
चमचो दे. तांदळाचे पापडच ना.
किती का पापड प्लेटच भरली पापडाची प्लेटी.
आता ना पापड भाजूची जाळी मस्त येतात दुकानात बघ.
हा बटाटे नको जास्त माका.
कढी हव्या कढी हव्या.
आमटी होई, आमटी.
नको, सर्दी होते.
ती दुसऱ्या दी माका, दुसरीच वाटी दी.
बघ काय ती वाटी, बाकी कोण नाही भाजी खाता.
बाबू.
काय झालं सांग, माका आमटी होई होती, माया कमी होई. मी येऊ नाही तर माका मागे.
तर माझा हात ओढला.
बाबू एक बारकोसो पेलो दी पेलो. पाणी सप्लायर आमचो बाबू हा. जेवढं पेले बिले सगळा बाबू.
कायम बाबूचं काम असतं, पाणी भरूचं काम बाबूचं, प्रत्येकाचं ठरलेलं काम आहे. दिव्या नेल्यानंतर आमटी करायची, भात मी करते. नंतर वाढताना मी वाढतले, दिव्यान भांडी आणायची, बाबून पाणी.
उचलताना आई उचलते
दोघाय जण.
आई उचलपर्यंत माझा सगळा उचलून जाता.
नंतर दिव्या.
कुत्र्याक भात दिव्या घालता.
भांडी दिव्या घासता.
भांडी
भांडी मी घासतलय, दिव्या कुत्र्याक भात घालतला. आमची ठरलेली कामं आहेत रोजची.
बाकी कुत्रे मांजर दिव्याकडे सोपवलेले आहोत आम्ही. पप्पा हळदी काय खा.
बोला गेला नाही.
थंडा खाऊ या.
हो.
थंड नाही आता.
थंडाच पिल्यानी या.
थम्सअप दुपारी पण पिलेला.
ताक कालचा.
ताक नाही पिऊ.
नाही खाऊ.
आणल्यापासून पिऊकच नाही.
दुपारी हैराण झाला.
चल मी जेवण घेते. जेवा मंडई, जेवूया आपण मस्त. कढी थोडी द्या बाप्पा तुम्ही.
भाजी दिली तुका.
सर्दी जातली.
धर गं.
पापड पापड घे तू काही.
पापड माका नको.
नको, उगाच इतके भाजले, आता कोण खाताला?
मी म्हटलं मगाशी म्हणाले सगळ्यांका हयच म्हणा.
नाही काम करतोय, माका जरासो दी, बारकोसो घेते.
खाऊन बघ वेगळं.
नको इतकं नको, जरासो.
ह्याचे झाले फोन पे.
कसे जाते खाताले म्हणून मी आया खिरा.
मसाला पापड करू यांचे. चला मंडळी, ताट आपला रेडी झालेला असा, आपण जेवक सुरू करूया. जेवूया आणि जेवते आणि तुमका मस्तपैकी ह्या दाखवते काय आणला वाटत.
वाना.
येस, या सुरू करूया. चला, आपला जेवण वगैरे झालेला असा आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही ती पिशवी असा ज्याच्यात आम्ही काय वाटतलो होता असा, कारण गेल्या वर्षी काय होक नव्हतं, जसं की व्हिडिओमध्ये मी बोलले, तर यंदा असताना आमच्याकडे
ह्याच्यात भरलेला.
<laughs> पण त्याच्या आधी आता नवीन काय आणलं ना आम्ही पण बघू नाही होतो, तुमच्यासोबतच मस्त म्हटलं बघूया, कारण आम्ही जातो खेळाक संध्याकाळचे आणि तेव्हा आई फिरान वगैरे इल्लेली असता, मग रात्री याचो काय विषय येणार नाही.
दाखव.
ही बघा
ह्या वाट सरकव काय होता
आता सरकाचा नाही.
ढकली.
चल ना. पायात काय खाली
आता दाखवते काय काय आणलंय. टप.
टप ॲपलचा टप,
हे बघ. दोन
दोन टप.
मग चाळणी बघलाय, ही पण बघलाय,
मग तेच पेपरात कशा घातलं?
ही बघू नाही.
याचा बारक्या व्हर्जन आहे
ह्या एक पांढरा.
वेगळा.
अगरबत्ती.
अगरबत्ती एक वर्ष आम्ही अगरबत्ती वाटलेलो काय पहिल्या वर्षी ना.
ही ताटली मस्त आहे, एकदम जड आहे. हे बघ, जड आहे, महागातली आहे ती.
साखर.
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 तर
या झाला, या बघला.
आणि ह्या सगळा मटेरियल हा तर कपड्याचा आणि भांड्याचा, अंगाचा साबण कोणीच वाटूक नाही. चायची पावडर दाखवले. भांडी घासा, कपडे धुवा. <laughs> हे सगळे होते साबणच.
कितके होतं घ्या लोकांना असणार आणूक नको, सोयच झाली.
इतके तरी आहेत. हे बघ, 2 महिने बघू नको.
ह्याच्यातच घालून दे बरं झालं.
<laughs> 15-16 तरी साबण आहेत जास्तीच.
ठेव. विम झाली, मग भांड्याची सोय झाली.
लिक्विड गिप्पी विम.
गिफ्टी भीम.
दुधाचे बाटले धुकवतले, बाटल्यात टाकून.
टाकतात माझे.
वाश टाकू काय आणि बाटली हलव होय काय साफ जातले.
बरोबर चल.
Super market. अजून उद्या 3 असत तिघांकडे, सोमवारी येत, सोमवारी दोघांकडे.
रविवारी आमच्याकडे.
रविवारी आमच्याकडे. आता दाखवतोय आम्ही काय वाटतो.
शिवड.
आम्ही वाटतो साखर.
<laughs> मंडळी साखर हा किती ग्रॅम ही आई?
पाव किलो.
पाव किलो साखर. चाय झाली, उपयोग येते.
खूप माणसं असली तरी दोनदाच जायत.
येस, ही पूर्ण पिशी यांनीच भरलेली आहे.
24 किलो असतो, 24 ते 25 किलो साखर.
मंडळी आता काय टेन्शन नाही, गावात सगळ्यांना कळतलं आता आमच्याकडे काय आता.
आमच्या रविवारी हळदी कुंकू हा.
सगळ्यांनी यावा, गावातल्या बघणाऱ्यांनी सुद्धा यावा.
असं मी निरोप दिले बरेच जणांकडे, असं जाऊन अख्ख्या गावात कसं आमच्याकडे सांगायचं लागतं आधी जाऊन, तर दुसऱ्या दिवशी हळदी कुंकू घेतात. तर मी काय केलं आता प्रत्येक वाडीतली थोडी थोडी गावली त्यांका वाटेत सांगले आज. आता उद्या ग्रुपवरती टाकू काय, आमचं महिलांचं ग्रुप हा त्याच्यावर टाकू काय.
तो असो विषय असा आणि गावात बघत असशात तर यावा हळदी कुंकू.
हा, न चुकता यावा, इसरा नको.
गावातले ओळखीचे सगळे जे कोण जवळपासचे असत येणं शक्य.
हा, गावातल्यानी आणि आजूबाजूच्यांका पण सांगा. उद्या बघते माझ्याकडे जितके नंबर आहेत त्यांका फोन लावतोय. बऱ्यापैकी आमंत्रण तसं पोच झालेला असताला.
येस.
आमच्याकडे तर एक बरा, एका दोघांका आमंत्रण मिळालं तरी आपापल्या वाडीत सांगतात.
मंडळी कमेंट होती की काय वाटतं तर ह्यो असो विषय असा आणि रविवारी आम्ही नसतलो फिक्स.
साखर म्हणजे बरेच काय वाटायचं हो, मोठो प्रश्न होतो. प्लास्टिक पण वाटून काय प्लास्टिकची भांडी घेतली काय टाकून देऊक जातात काय, तसा वापर होणार नाही. तर म्हटलं काय झालं, साखर साबण कसे आता बरेच जणांनी साबण वाटले नाही, साखर पण वाटले नाही बऱ्यापैकी. पण म्हटलं कसं रवली तर आपणा घरात वापरू गवता, प्लास्टिक काय रुमाल हे काय ह्या नाही, त्याच्यामुळे म्हटलं साखरच वाटूया.
असो विषय.
गुळ पण चाललेला, पण गुळ नंतर मग रवलेला गुळ काय करतलं,
येस.
साखर आपला टेन्शन नाही.
आता हे उचलून ठेवू काय.
आता ठेव आहे उचलून.
तर मंडळी असो विषय असा, परत एकदा आमच्या घराकडे आईन सांगितल्याप्रमाणे हळदी कुंकाक सगळ्यांनी यावा. आणि आता काय नाही, आता करते मस्त आजचो व्हिडिओ इकडेच एंड. तर व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा. बाकी bye bye, thank you so much for watching, bye.